हॅलो मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे Nita Ghongade. तर <clears throat> बघू शकता यशनं काय वाढण आणले. तर यशचा मोडलाय हात खेळताना, शाळेमध्ये धपाकुटी खेळू लागला वाटतं, तर शाळेत त्याचा हात मोडला खेळताना. तर आता त्याला बँडेज वगैरे केले नाही, तर अशीच दोरी बांधली डॉक्टरनी, कारण जास्त थोडंसं गॅप आहे म्हणले कोपरामध्ये. तर 6 दिवसासाठी त्याला आराम सांगितला. तर आता मी म्हणले शाळा वगैरे नाही, तर टेस्ट जवळ आल्या तर त्याचा मी त्याचा अभ्यास त्याला करायला लावते, तोपर्यंत मी माझं काम करते. तर बेडरूम आणि किचन वगैरे झालेलं आहे, धुवून भांडे झाले आणि याच्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फरशी असती ना आपली फरशी, तर त्याचे डाग कसे काढायचे, जिद्दी डाग कसे काढायचे, तर हे बघू शकता. तर हे आपलं फर्निचर झालेलं नव्हतं अगोदर, तर इथे होती मशीन आपली, तर त्याच्यामुळं कसं हे खालचं असं घासता आलं नव्हतं. तर चला करूया आता आपण फरशी घासायला सुरुवात. तर इथे मी घेतले हे केमिकल, जे सगळ्यांकडेच असते, टॉयलेट बाथरूम घासायला आपण यूज करतो. तर आता जिथे जिथे डाग आहेत ना, तर तिथे तिथे आता मी सगळे टाकून घेणार आहे. आणि टाकताना मी तुम्हाला अगोदरच सांगते की थोडंसं लांब राहा, कारण याच्यामध्ये जे धूर निघतो ना, तर त्याच्यामुळं डोळ्याला स्किनला असं लागलं नाही पाहिजे, कारण त्याने डेंजर असतं ते. तर आता आपल्याला 3 ते 4 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि याच्यानंतर बघूया. तर इथे आता मी घासणी घेतली, जे स्क्रब, तर त्या स्क्रबनी छान असं घासून घ्यायचं. तर हे थोडंसं पाणी घेतलं आहे मी हाताखाली, कारण इथं मला थोडंसं बोटाला थोडंसं कापलेलं होतं विळतीने, तर त्याच्यामुळे थोडंसं त्रास होऊ लागला. तर त्याच्यामुळं आता मी पाणी घेतले थोडंसं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे छान डागं असे काढून घ्यायचे. आणि बघू शकता किती छान मळ निघाल्याचं, म्हणजे किती घाण निघाली. आणि जास्त काय वेळ लागणार, फक्त घासणी फिरवली 1-2 की बघू शकता किती छान निघले हे. तर याच्यानंतर बघू शकता आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवते, आता पुसून दाखवते हे. तर हे बघा पुसलं, किती घाण निघाली याची. मग जास्त काय झंझट घ्यायचं काम नाही, फक्त थोडंसं काळजी घ्यायची स्वतःची. आणि बघू शकता किती छान निघले. अगोदरच्या फरशीमध्ये फरक बघा आणि आताच्या फरशीमध्ये फरक बघा. तर मी तुम्हाला जवळून दाखवते, एक पण डाग राहिलेला नाही आहे, किती छान. याच्यानंतर माझे काम वगैरे आवरले. तिथे आलं होतं आपलं ऑनलाईनशॉपिंग. तर मी म्हणलं तुमच्यासोबतच व्हिडिओ हा शेअर करावा, तुमच्यासमोरच अनबॉक्सिंग करावे, पण मुलांना काय म्हणतात त्याला, वाट बघितली नाही त्यांनी. तर इथे मी अनबॉक्सिंग केलेली अगोदरच होती. तर इथे बोलवले होम डेकोरेशनसाठी हे 2 वॉल हँगर बोलवले आणि मल्टी कलर आहे, खूप छान आहे. आणि आता मला हे लावायचं आहे, आता एक हॉलमध्ये लावते आणि एक बाहेर लावते. तर बघू शकता 2 कलरचे आले, सेम कलर नव्हता. तर असा हा ग्रीन कलर आणि तो गुलाबी जो मल्टी कलर आहे तो कलर, आणि खूप छान कलर आवडले मला. तर आता मी हे बघते. तर तुम्हाला आजचा तर चला व्हिडिओला इथे सेंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच.